मागच्या 5-6 दिवसात थोडीशी लवकर उठल्यामुळे दगदग होत होती, त्यामुळे आज जरासं लो झालं होतं मला. आता म्हणलं मोसंब्या या विकत आणल्या होत्या, आपल्या घरची बाग असून आपण विकत आणली मोसंबी, तसंच असतं इथं आल्यावर. मग म्हणलं ज्यूस बनवून घ्यावं. तर सगळ्यात आधी मोसंबी कट करून घेतली आणि या बिया कट नाही झाल्या पाहिजेत आणि झाल्या तर त्या काढून टाकायच्या, कारण ह्याच्यामध्ये लेमोनिन म्हणून एक घटक असतो, तर त्यामुळे सगळा मोसंबीचा ज्यूस कडू होतो आपला. आणि माझ्याकडे हा मिक्सर आहे ना, तर या मिक्सरमध्ये स्पेशल ज्यूसचं भांडं आहे आणि त्याच्यामध्ये असं मोसंबीचा ज्यूस काढू शकतो. बिया काही राहिलेल्या त्या पण बाजूला निघतात ह्याच्यामधून. आता यात मोसंबी कसलीच वाया जात नाही, बघू शकताय आपली साली कशा निघालेत, कचरा पण बाहेर निघतो त्यातला राहिलेल्या बिया वगैरे. आणि हा काही प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, आपल्या किचनमधला रोजचा मिक्सर आहे वापरातला. तसं 1 किलो मोसंबी होते, तर 1 किलोमधला ज्यूस फारच कमी निघाले त्या तसं बघायला गेलं तर. पण ठीक आहे, इकडं आयुषनं आणि मी दोघांनी ग्लासमध्ये ओतून घेतला आणि आयुषला खूप आवडला हा. आता हा राहिलेला दुसरा ग्लास पण मलाच पाहिजे असा हट्ट चालू झाला ह्याचा.